पंचवीस एप्रिल एकोणीसशे अठरा रोजी शाहू मोडक यांचा जन्म झाला होता. अनेक हिंदी आणि मराठी चित्रपटांमध्ये त्यांनी साकारलेल्या भूमिका विलक्षण गाजल्या. विशेष करून पौराणिक पात्र साकार करण्यासाठी शाहू मोडक प्रसिद्ध होते. कृष्ण आणि ज्ञानेश्वर यांच्या भूमिका त्यांनी ज्या पद्धतीने साकारल्या, तर अ- अनेक चित्रपटांमध्येच आणि बऱ्याच साऱ्या पौराणिक चित्रपटांमध्ये त्यांना याच पद्धतीच्या भूमिका अ, या प्राप्त झाल्या होत्या. अहमदनगर इथल्या एका मराठी ख्रिश्चन कुटुंबामध्ये त्यांचा जन्म झाला होता. त्यांचे अनेक चित्रपट, मग द्वारकाधीश असेल, हरिहर भक्ती असेल, भक्तपुराण, द्रौपदी वस्त्रहरण, त्यानंतर विठ्ठल रखुमाई, जय महाकाली, श्रीराम अवतार, वत्सलम कल्याणम, अनेक अनेक चित्रपट की ज्या चित्रपटांमधनं त्यांनी केलेल्या भूमिकेत, म्हणजे एक काळ असा होता की कृष्ण म्हणजे शाहू मोडकच. रंगत संगत प्रतिष्ठानचा अ, पुरस्कार शाहू मोडक यांना लाभला. त्याचप्रमाणे अ, माणूस या चित्रपटामध्ये अ, केलेली त्यांची भूमिका जी आहे तर ती सुद्धा अतिशय गाजलेली होती आणि त्यामुळेच त्यांना अ, पोलिसांच्या पोलीस आयुक्तांच्या हस्ते अ, त्यांना तो पुरस्कार देण्यात आला होता. त्याचप्रमाणे अ, त्यांच्या आतापर्यंतच्या कारकिर्दीमध्ये त्यांनी ज्या केलेल्या सगळ्या भूमिका होत्या वेगवेगळ्या, अष्टविनायक चित्रपटात अगदी थोड्या काळाकरता त्यांचं आपल्याला त्या गाण्यापुरतं दर्शन झालं, पण तरी सुद्धा आपण आपल्या त्यांची ती भूमिका, अत्यंत प्रसन्न चेहरा, जे ज्याच्या ज्यांच्या चेहऱ्यावरती अ, निसर्गदत्त असं तेज आपल्याला आढळतं नाही का, असं व्यक्तिमत्व म्हणजे शाहू मोडक.